अभिषेक पतंगे अतिशय होत करू, उत्तम संगणन कौशल्य, दांडगा जनसंपर्क, याच परिसरामध्ये लहानाचा मोठा झाला आणि आज याच परिसराचा विकास करण्यासाठी अभिषेक पतंगे या निवडणुकीमध्ये उभा आहे. अभिषेक पतंगेची आणखी एक ओळख आहे. माझ्या बाबळगावच्या शेताला लागून अभिषेक पतंगे यांचं शेत सुद्धा आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे की मी सुद्धा गाव भागाचा आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही.